नमस्कार मंडळी, मी स्वाती बापट. आज देवशयनी म्हणजे आषाढी एकादशीच्या निमित्तानं माझं मुक्तछंद नावाचं एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू करते आहे. नावाप्रमाणेच हे मुक्तछंद म्हणजे फ्री व्हर्स आहे. इथं मला आवडलेलं एखादं छानसं गाणं आहे किंवा मनात रेंगाळणारी एखादी कविता, एखादा अभंग असेल किंवा आठवणीतला एखादा सुंदर अनुभव असेल, निसर्गभ्रमंती करताना मला आलेला आवडलेला सुंदरसा क्षण असेल, कधी प्रतिभावंत कवीच्या किंवा लेखकाच्या कलाकृतीनं आनंदलेल्या माझ्या मनाचा गहिवरसुद्धा असेल, असा विविध रंगी गोफ मी तुमच्या पुढे उलगडून दाखवणार आहे. मनाला आनंद देणारं जे जे करता येण्यासारखं शक्य आहे ते ते करून बघण्याचा एक हा छोटासा प्रयत्न आहे. ह्यासाठी तुम्हा सर्वांचं पाठबळ आणि प्रतिसाद मला नक्की हवा आहे. आज मोठ्या एकादशीच्या निमित्तानं मला आवडलेल्या एका अत्यंत सुंदर अभंगाचा मला आवडलेला भावार्थ मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. अर्थात ज्ञानेश्वर माऊलींनी हे काव्य लिहिलं, आपल्या आवडत्या आशाताईंनी ते गायलं आणि ह्याचा रसास्वाद माझी आई डॉक्टर शुभांगी पातुरकर, जी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मराठी मुक्तछंद ह्या विषयामध्ये जिने पी एच डी मिळवलं, तिची तिने हा भावार्थ लिहिला आहे आणि तो फक्त वाचून दाखवायचा मी छोटासा प्रयत्न करते आहे. अभंगाचा विषय अर्थात आहे विठू माऊली, आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, सगळ्या मराठी बांधवांची ही माऊली, सगळ्यांवर कृपाछत्र धरणारी, मायापाखर करणारी, प्रेमरसात नाहूमाखू घालणारी आणि तिचं गुणगान खुद्द ज्ञानोबा माऊली म्हणजे आपले ज्ञानदेव करतायत, ज्ञाने ज्ञानाचे देव. त्यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी म्हणजे मराठी साहित्याचं, मराठी संस्कृतीचं कैलास लेणं. ज्ञानदेव स्थितप्रज्ञ होते, आत्मज्ञानी होते, समाज सुधारक होते, तत्वज्ञ होते, कवी होते, भाष्यकार होते आणि मुळात ते साक्षात्कारी योगी पुरुष होते. त्यांनी साक्षात्काराचे अनेक अभंग लिहिलेत. त्यातून आपले याबाबतचे अनुभव फार सरळ आणि सोप्या पद्धतीने त्यांनी प्रगट केलं. त्यांचे सहजस्फूर्त सहजोद्गार त्यांच्या लोकाभिमुखतेने जनसामान्यांपर्यंत पोचले गेले. आज तब्बल साडेसातशे वर्ष होऊन गेली, पण त्यातील सुवर्ण तेज तसेच झळझळीत आहे, अम्लान आहे, टवटवीत आहे. आणि कारण ते साक्षात्कारी योग्याचं अक्षरधन आहे, त्याला क्षयच नाही.
आजचा आपला अभंग आहे पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती. आपण आशाताईंच्या भावपूर्ण स्वरामध्ये, आवाजामध्ये हा अनेकदा ऐकला आहे, तो आपल्याला भावलेला, आवडलेला आहे. हा अभंग रचनेनं स्फुट पण आशयाने महान आहे. पंडितांना, अभ्यासकांना, विद्वानांना, उपासकांना, तपस्व्यांना न समजलेलं, न गवसलेलं आत्मज्ञान ज्ञानदेवांना गवसलं. विषय अद्वैताचा आहे, पण तो ग्रंथातून आलेला नाही, तर तो साक्षात प्रत्ययातून आला आहे. तो साक्षात्काराचा क्षण आहे. ती एका महान योगी पुरुषाचा साक्षात्काराचा क्षण आहे. तो अनुभव प्रत्यक्ष सहजपणे शब्दातून प्रगटला आहे. मुळात ईश्वर निराकार निर्गुण तर आहेच, पण त्याला आकारात नामरूपात आणलं, त्याला सगुण रूपात पाहिलं आणि त्याचं हे सगुण रूप नेमकं कसं आहे हे आपण या पांडुरंग कांती या अभंग अभंगात बघतो. तिचं दिव्य तेज हे झळकणारं आहे, जणू रत्नकळांचीच प्रभा फाकते आहे. तेज असं की ते पुंजाळत आहे आणि लावण्य असं तर ते अगणित आहे. त्याची शोभा काय बरं वर्णावी. हे झालं त्यांचं दर्शनी रूप. आता इथल्या शब्दांकडे बघूया. सगळी विशेषणं आहेत ती तेजाची आहेत. सगुणाचं रूप बघताना ज्ञानदेव अव्यक्त निराकार नाही ज्या आकार जेथुनी चराचर त्यासी भजे असं म्हणतात. ते त्या मूळ ब्रह्मतेजाकडे नेणारं आहे. वरकरणी हे सगुणाचं वर्णन वाटेल, पण ते अंतर्यामी आहे. त्या दिव्यत्वाचं वर्णन पांडुरंगात सामावलं आहे. हे असं अद्वैत का आहे? तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, असा प्रश्न इथं का पडतो आहे? त्याचं उत्तर तयार आहे. सगुण निर्गुण एकू गोविंदू रे. सगुण काय आणि निर्गुण काय, सगळं एकाच ब्रह्मतत्वाने भरलं आहे आणि त्याचीच ही दोन प्रकारची रूपं आहेत. तर हा विठ्ठल कानडा आहे. मुळात तो कर्नाटकातून पंढरपुरी आला आहे. ही वंदना तर इथे आलीच आहे, पण कानडाचा दुसरा अर्थ जो आहे तो आहे अगम्य, समजुतीच्या टप्प्याच्याही कक्षेच्या पलीकडे जाणारा. सगुण पांडुरंग म्हणजे कानडी कर्नाटकातून आला आहे, पण निर्गुणाबद्दल बोलायचं तर त्याचे कानडीपण असे अगम्य आहे. त्याचा थांगच कुणाला लागत नाही. साक्षात वेदही जिथे नेथी नेथी म्हणून थकले, त्याचा थांग पत्ता मानवी बुद्धीला लागला नाही तर ते शक्यच नाही.
तर अशा या करनाटक म्हणजे कर्नाटक निवासी, नाटक करणारा म्हणजे विश्वनाट्याचा मूळ सूत्रधार असे दोन अर्थ या ओळीतून सामावले आहेत. आता त्यानं मला वेड वेध लावला आहे, एक रूपवेध लावला आहे आणि एक दुसरा अंतर्वेध लावला आहे. ते रूप जाणण्याची प्रबळ इच्छा मनी दाटते आहे. त्यांनी आपल्यावर जी कोणती गूढ अशी मायापाखर केली आहे, चादर अंथरली आहे, त्या बुंथीमुळे तो नीट आकळताच येत नाही. त्याला कितीही आळवलं तरी तो साद देत नाही. बरं, सगुण मूर्ती म्हणून त्याच्या पायावर डोकं टेकवायला जावं तर ते पाऊलही दिसत नाही. तो सामोरा आहे की पाठमोरा आहे हेही कळत नाही. अवस्था अशी भांबावल्यासारखी होऊन गेली आहे. आणि त्याचाही संवाद त्याच्याशी साधू म्हटलं तर तेही शक्य नाही, कारण तो परेच्याही पलीकडला आहे. मग तो वैखरीमधून कसा बरं कळावा आणि कसा बरं सांगावा आणि कसा बरं जाणावा. बरं, त्याला क्षेमालिंगन द्यायला जावं तर तिथं कुणीही नाही. सामोरा होता खरा, पण बघितलं तर मी एकटीच उरलेले. मग माझा जीव कसा आसवलेला राहिला. शेवटी माझी उत्कट आस मात्र कामी आली. त्याला बघण्याची, भेटण्याची कशी, तर ती त्याचीच कृपा झाली आणि इतरत्र कुठेही नाही, तर तो माझ्याच अंतर्यामी आहे हा साक्षात अनुभव मला झाला, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. आणि तो सौरस म्हणजे रसपूर्ण झाला. हा साक्षात्काराच्या क्षणानाही अशी काही जादू झाली, असे काही अंतर्बाह्य सर्व बदलले की आत्मज्ञानाने सगळेच झळाळून उठले, असा हा शब्दगंध, भावगंध ज्ञानेश्वर माऊली या अभंगात सांगतात. गागर में सागर म्हणतात तसा हा अभंग झाला आहे. दिसायला लहान पण तत्वज्ञानाच्या अर्थानं महान. अहम ब्रह्मास्मी या महावाक्याची प्रचिती ती त्यांना आली आहे आणि तो सुवर्ण क्षण साक्षात्काराचा असा या अभंग रूपाने प्रगटला आहे. तो आनंद घन परमात्म्याचे रूप घेऊन सगुण असो की निर्गुण असो असा आपल्यात सामावलेला हा आशय इतक्या सोप्या शब्दात मुखोद्गत करण्याची, मुखरित करण्याची किमया फक्त ज्ञानेश्वर माऊलींसारख्या योगी, साक्षात्कारी आणि प्रतिभावान माणसांनी, ज्ञानोबा माऊलींनीच करू जाणे.
तर अशा सगुणात आणि निर्गुणातही पांडुरंगाला बघणाऱ्या ज्ञानोबा माऊलींना आणि सर्वव्यापी आणि पांडुरंग रूपात आपल्या सर्वांसाठी कमरेवर हात ठेवून विटेवर गेली अठ्ठावीस युग भक्तांचे कल्याण करण्यासाठी उभ्या असलेल्या या विठुरायाला माझे साक्षात दंडवत.